madha लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं सध्या रयत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आणि माजी राज्यमंत्री sadabhaukhot या ठिकाणी टेंभुर्णी येथे परिसंवाद संवाद साधण्यासाठी कार्यकर्त्यांशी आलेले आहेत. नेमकी भाऊंची भूमिका काय आहे याबाबत आपण जाणून घेणार आहोत. भाऊ, काय सांगाल, आता या निवडणुकीत महायुतीचा घटक पक्ष असल्याकारणाने आपली भूमिका काय असणार आहे?
नाही, महायुती आम्ही 45+ हे ध्येय घेऊन निघालेलो आहोत आणि निश्चित राज्यामध्ये एकसंघपणानं आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब असतील, देवेंद्र फडणवीसजी असतील किंवा अजितदादा असतील आणि आमचे सगळेच घटक पक्ष एक दिलानं आम्ही या ठिकाणी जात आहोत आणि आम्ही विकासाचे मुद्दे घेऊन या निवडणुकीला खऱ्या अर्थानं आम्ही सामोरे जाणार आहोत. एक देश एक झेंडा, एक देश एक घटना आणि या देशातल्या जनतेला सन्मानानं स्वाभिमानानं जगता आलं पाहिजे आणि म्हणून जे काय करता येईल ते करण्याचे एक संकल्प घेऊन या निवडणुकीकडं आम्ही पाहत आहोत.
नाही भाऊ, आता खऱ्या अर्थानं तुम्ही शेतकऱ्यांच्या बाजूने नेहमी दूध दरा प्रश्नाच्या बाबतीत, ऊसाच्या बाबतीत आपण आंदोलनं करत आलायत. आता मागंसुद्धा दूध दरावरून तुम्ही आंदोलन केलेलं होतं. 5 रुपयाची दरवाढ मिळाली, परंतु ती रास्त आहे की नाही याबाबत शेतकऱ्यांमधून रोष आहे आणि त्याची अंमलबजावणी देखील झालं नसल्यास आता ट्रेंड सेट होतोय आताच्या ह्या निवडणुकीमध्ये, कसं पाहता येईल?
काय आहे की ज्या ज्या दूध संघांनी व्यवस्थितरित्या माहिती पुरवली, माहिती दिली, त्यांना त्यांना शासनाकडून पैसे वर्ग झालेले आहेत. विरोधकांचा हा कांगवा आहे. एकतर तिने दुधावर आंदोलन केलं नाही, तो कसा प्रश्न सोडवला पाहिजे म्हणून रस्त्यावरती आले नाहीत, त्यामुळं मला वाटतं त्याच्यात अर्थ नाही. ज्या बोलण्याचा अर्थ कुणाला आहे, त्यांनी दुधावर रस्त्यावर आले का, आंदोलन केलं का, तेवढं त्यांचं फोटो कुठेतरी छापून आणावे. म्हणून मला वाटतं की ऊसाची FRP 50 वर्षाच्या काळामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कधीही वाढली नाही, ती माझ्या माहितीप्रमाणे 300 रुपयेपेक्षा जास्त वाढली. पूर्वी FRP वाढायची 10 रुपये, 12 रुपये, 25 रुपये, 50 रुपये. साखरेला भाव बांधून मिळाला. हे जे काही झालं हे खऱ्या अर्थाने याच सरकारच्या काळामध्ये झालं. इन्फ्रास्ट्रक्चर, रस्ते, रेल्वेचं जाळं हे आज जेवढं काही उभा राहिलेलं दिसतंय, पाण्याच्या योजना, पिण्याच्या पाण्याच्या योजना, हे ग्रामीण भागाला एका दृष्टीनं विकासाच्या दिशेनं नरेंद्र मोदी घेऊन निघालेले आहेत. आणि म्हणून madha मतदारसंघामध्ये मी पहिल्यांदाच म्हटलेलं होतं की उमेदवार खासदार रणजित नाईक निंबाळकर असतील आणि 1.5 लाखापेक्षा जास्त मतानं तेच विजयी होतील. प्रस्थापितांनी कितीही डरकाळ्या फोडल्या तर त्याचा काही परिणाम होणार
नाही. सध्या आज बैठक सुरू आहे. अनेक आपल्या रयत क्रांती संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली. काल परवा सुहास पाटील यांनी मागील काही दिवसापासून आलेगाव रांजणी आणि खास करून मोडनिंबच्या रस्त्याच्या बाबतीत आवाज उठवला होता. त्या रस्त्याचं उद्घाटन देखील झालं, परंतु खासदार निंबाळकर यांनी रयत क्रांतीच्या पदाधिकाऱ्यांना डावलून स्थानिक आमदारांना सोबत घेऊन याचं उद्घाटन केलं. काय आपल्या याबाबत काय आपण सांगा?
रयत क्रांती संघटना ही लढाऊ संघटना आहे. आम्ही काय कोणाच्या दावणीचं बैल नाही की तोंडाला मुसकं घालून काम करायचं. डरकाळी फोडायला लागेल तिथं माझे कार्यकर्ते डरकाळी निश्चितपणानं फोडत असतात, परंतु आमच्या कार्यकर्त्यांच्या रक्तामध्ये गद्दारी नाही आहे. एकदा आम्ही युतीबरोबर आहे म्हटलं की आम्ही प्रामाणिकपणानं युतीचं काम करणार, परंतु कार्यकर्त्यावरती अन्याय होत असेल त्यावेळी तो जरूर आवाज उठवेल, परंतु माझा कार्यकर्ता हा वैयक्तिक स्वार्थासाठी कधी भाष्य करत नसतो, बोलत नसतो. त्याला काही मिळवायचं नसतं, त्याला काही संस्था मिळवायची नाही आहे. कारण आमचे कार्यकर्ते हे गावगाड्याच्या प्रश्नावर लढतात, शेतकऱ्याच्या प्रश्नावर लढतात आणि मग शेतकऱ्याच्या आणि गावगाड्याच्या प्रश्नावर बोलण्याचा निश्चितपणाने त्यांना अधिकार आहे. कारण आमची एक स्वतंत्र विचारधारा आहे, आमची एक स्वतंत्र बैठक आहे आणि म्हणून या निवडणुकीमध्ये या देशाला पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदीच लाभले पाहिजे ते याच्यासाठी आमचे कार्यकर्ते प्रामाणिकपणानं काम करतील, काम करणार आहेत. आता माझ्या व्यासपीठावरती माझ्या कार्यकर्त्यांना त्यांच्या भावना व्यक्त करायला मोकळीक आहे. शेवटी मी त्यांचा कुटुंब प्रमुख आहे. कुटुंब प्रमुखाचं काम आहे की त्यांच्या व्यथा जाणून घेणं आणि त्याला त्याची सोडवणूक कशी करणं ही भूमिका कुटुंब प्रमुखाला निभवायची असते. ते माझ्याजवळ रुसू शकतात कारण ते माझे आहेत. शेजाऱ्यावर कधीच आपलं पोरगं रुसत नसतं. त्यामुळं आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना निश्चितपणानं सगळ्यांचा विचार विनिमय घेऊन बरोबर घेऊन आम्ही जाणार आहोत. या निवडणुकीमध्ये आमच्या कार्यकर्त्यांच्याकडनं कुठेही दगाफटका होणार नाही.
पण सध्या निवडणुका जवळ येत आहेत आणि भाजपाकडून ईडीचा गैरवापर केला जातो आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री असतील, त्यानंतर हेमंत सोरेन असतील, या बाबतीत ह्या घटना घडतात आणि ग्रामीण भागात तसं त्याचे पडसाद उमटत आहेत, कसं पाहता येईल?
असं काही पडसाद उमटत नाहीत. मी अनेक वेळा ह्या बोललो की ईडीनं जास्तीत जास्त कारवाई करायला पाहिजे, तिची गती अजून वाढवणं गरजेचं आहे. कारण ज्यांनी खाल्लं या त्यांच्या मागे ईडी लागत्या. शेतमजुराच्या निंदायला जाणाऱ्या माणसाकडे कधी ईडी आली या? त्यामुळं मला वाटतं की ज्यांच्यावर कारवाई होते त्याच्यामध्ये दुःखही नाही आम्हाने आणि समाधानही नाही, त्यांनी चौकशीला सामोरं जावं. कारण राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या सरकारच्या काळामध्ये आमच्यावर हजारो खोटे गुन्हे दाखल केले. आम्हाने कळवा जेलला ठेवलं, येरवडा जेलला ठेवलं, लोकसभेच्या निवडणुकीच्या ऐन तोंडावर मला धुळ्याच्या जेलमध्ये ठेवलं, तेव्हा यांना लाजा वाटत नव्हत्या. त्यामुळं मला वाटतं की योग्य चाललंय आणि असंच चाललं पाहिजे.
शेवटचा प्रश्न, आता मंत्रिपदावरती असताना आपण अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले. साहजिकच आहे की रयत क्रांती संघटनेला आपण मंत्री व्हावं असं वाटत होतं, परंतु घटक पक्षात तो विषय राहिला असेल. पण आता अनेक जणांच्या भावना आहेत की आमदार म्हणून जागा मागाव्यात, काय करणार आपण?
मी मगाशी स्पष्ट केलं की आम्ही जिथं असतो, पैरा करतो, तिथं प्रामाणिकपणा करतो. पैरा करताना आम्ही फटबारी करत नाही. बियात काय आम्ही काळं बेरं मिक्स करत नाही. आम्ही आमचं काम चोख करतो. समोरच्यानं कसा पैरा फेडायचा हा त्यांचा त्यांचा तो भाग आहे. त्यांना आम्ही सांगावं एवढे आम्ही मोठे नाही.
धन्यवाद. तर आता आपल्यासोबत माजी मंत्री सदाभाऊजी खोत होते. टेंभुर्णी येथे बैठक सुरू आहे आणि कार्यकर्त्यांच्या मार्गदर्शन त्यांनी आपली भूमिका या ठिकाणी स्पष्ट मांडलेली आहे. आपण युतीचंच काम करणार असून आमचे जे रयत क्रांती संघटनेचे पदाधिकारी आहेत ते एक दिलानं निश्चितपणानं खासदार निंबाळकरांसाठी काम करतील यात शंका नाही, असं त्यांनी बोलून दाखवलं आहे. कॅमेरामॅन महेंद्र ताकतोडेसह मी रमेश शिरसट, टेंभुर्णी.